आज खूपच गर्दी होती बस स्टॉपवर. खूप मोठी लाईन लागली होती. सर्वजण बसची वाट पाहत होते. तेवढ्यात त्याचा थोडा धक्का लागला तिला. ती चिडली आणि रागाने ओरडली, का रे, दिसत नाही का तुला? का डोळे फुटले तुझे? तो सॉरी म्हणाला तिला, पण तिची बडबड काही केल्या थांबेना. मग तोही चिडला आणि म्हणाला, इतका कसला माज आहे ग तुला? मग आहेच मुळी मला गर्व, आहेच मी इतकी सुंदर. एखादी सुंदर मुलगी मुलगी दिसली की लगेच तुम्ही मुलं घसरता तिच्यावर. असं बोलून तिने तर त्याच्या स्वाभिमानालाच हात घातला होता. तो, तुझ्यासारख्या छप्पन पोरी म्हटलं तर उभ्या करू शकतो, पण माझा तो मूळ स्वभाव नाही म्हणून गप्प आहे. ती, तर तर आला मोठा दीड शहाणा. मी सर्वांपेक्षा वेगळी आहे, मला पटवणे इतकं सोपं नाहीये. तो, असं म्हणतेस? स्वीकारलं मी चॅलेंज. आजपासून बरोबर पंधरा दिवसाच्या आत तू मला I love you म्हणशील, आणि तेही इथेच. आजपासून बरोबर पंधराव्या दिवशी, हा माझा विश्वास आहे. असं म्हणून तो तिथून टॅक्सीने निघून गेला. ती मनातल्या मनात म्हणत होती की मी काही केलं याला I love you कशाने का म्हणेन? छे छे, वेडा आहे हा. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर ते एकमेकांना एकाच वर्गात दिसले. त्याबरोबर दोघांनीही एकमेकांकडे पाहून नाकं मुरडली. दोघांचं एकाच वर्गात ऍडमिशन झालं होतं, त्यामुळे ते एकमेकांना पुन्हा पुन्हा दिसू लागले होते. त्याला पाहिल्यावर तिला त्या दिवसाबद्दल राहून राहून वाईट वाटत होतं, म्हणून तिने ठरवलं की त्याला सॉरी म्हणावं. मग क्लासमध्ये तिची भिरभिरती नजर त्याला शोधू लागली, पण तो काही दिसला नाही. कदाचित आज तो आला नसेल असा विचार तिने केला, म्हणून तिने त्याला शोधणं बंद केलं आणि कॅन्टीनच्या दिशेने ती चालू लागली. कॅन्टीनमध्ये प्रवेश केल्याबरोबर तो तिथे कॉफी घेताना दिसला. मग ती त्याच्या टेबलावर जाऊन बसली. त्याला थोडं आश्चर्य वाटलं, पण तो शांतपणे कॉफी घेत राहिला. ती त्याला सॉरी म्हणाली. तो थोडा दचकलाच, पण तिने आणखी एकदा सॉरी म्हटलं. त्याने विचारलं, कशासाठी? बस स्टॉपवर जे काही झालं त्याबद्दल. It's okay. Coffee घेणार? No thanks. मला खरंच तू माफ केलंस ना? मी थोडं जास्तच बोलले त्यावेळी, इतकं बोलायला नको होतं मी. ती हात पुढे करून म्हणते, फ्रेंड्स. त्यांनीही मोठ्या मनाने तिच्याशी मैत्री केली. तो दिवस बस स्टॉप नंतरचा तिसरा दिवस होता. त्यानंतर ते क्लासमध्ये पुन्हा पुन्हा भेटू लागले, एकाच बेंचवर बसू लागले. दिवसागणिक त्यांची मैत्री वाढू लागली. एकमेकांच्या नोटबुक एक्सचेंज करणं हे तर त्यांच्या घरी येण्या जाण्याचं एक कारणच बनलं होतं. त्याचा स्वभाव इतका चांगला होता की कोणालाही तो आवडावा. समोरच्याला समजून घेऊन त्याच्याशी वागणं, त्याला मदत करणं, अडचणीच्या वेळी योग्य तो सपोर्ट करणं हा त्याचा स्वभावच होता. दिसायलाही तो बस बरा होता. त्या दोघांना भेटून एक आठवडा झाला होता की एकमेकांना ते खूपच आवडू लागले होते. दिवसानंतर दिवस गेले. आज त्याच्या पहिल्या भेटीनंतरचा चौदाव्या दिवसाची रात्र आहे. ती गच्चीवर चांदण्यांकडे बघत एकटीच बसली होती. ती मनातच म्हणत होती, कधी कळणार रे तुला माझ्या भावना? ती रात्रीची चांदणी त्या चंद्राला काय म्हणते ते ऐक ना. माझ्या मनातल्या भावना तुला का कळेना? रात्रभर असेच विचार राहून राहून तिला सतावत होते.
मग ती झोपी गेली. दुसरा दिवस उजाडला. तिने ठरवलं होतं की काही केल्या आज प्रपोज करायचं. आणखी किती दिवस त्याच्यासाठी झुरायचं? तिने घड्याळाकडे पाहिले. सकाळचे नऊ वाजले होते. घड्याळाकडे पाहत असताना तिची नजर सहजच कॅलेंडरकडे गेली. आज सव्वीस तारीख होती. तशीच ती बॅग घेऊन बसस्टॉपकडे निघाली. थोडं दूर गेल्यावर तिच्या लक्षात आलं की आज बसस्टॉपवरच्या पहिल्या भेटीनंतरचा बरोबर पंधरावा दिवस आहे. तिला धक्काच बसला, कारण त्याने तिला दिलेलं ते चॅलेंज आठवलं. त्यानुसार खरंच पंधराव्या दिवशीच ती त्याला I love you म्हणणार होती. बसमध्ये बसून ती कॉलेजला निघाली. कॉलेजला जाईपर्यंत तिने निर्णय घेतला की काही केल्या आज त्याला I love you म्हणायचं नाही, कारण त्याने माझा इगो हर्ट होऊ शकतो. गाडी कॉलेजवरच्या बसस्टॉपवर थांबली. तो तिथेच हातात गुलाबाचं फूल घेऊन उभा होता. ती गाडीतून उतरली आणि त्याला विचारलं, हे फूल कोणासाठी आहे? कोणासाठी तरी. मला नाही सांगणार, ते गुपित आहे. ते मी तुला उद्या सांगेन. प्लीज आता पुन्हा विचारू नकोस. ठीक आहे, चल. कुठे? अरे क्लासमध्ये. आणि कुठे? आज मी नाही येणार, आज माझं थोडं काम आहे, तू जा कॉलेजला. अरे कसलं काम, काय बोलतोयस तू? चल ना क्लासमध्ये जाऊया. अगं मला आग्रह करू नको, तू जा प्लीज. अरे पण जा म्हटलं ना. जाते जाते, चिडतो कशाला एवढा? असं म्हणून ती वर्गात गेली. वर्गात तिचं मन लागत नव्हतं. तिला कळून चुकलं होतं की ते तो फूल माझ्यासाठीच घेऊन उभा होता. या आशेवरती मी ते फूल माझ्या हाताने हक्काने घेईल त्याच्याकडून आणि त्याला I love you म्हणेल. तसं करावं असं खूप वाटत होतं तिला, पण राहून राहून तिचा इगो आड येत होता आणि ते दिलेलं चॅलेंज तिला सारखं सारखं आठवत होतं. क्लास सुटला. ती कॉलेजच्या बसस्टॉपकडे वळली. तो तिथेच उभा होता. त्याच्या हातातलं ते फूल सुकलं होतं, पण तो अजून तसाच हसतमुख वाटत होता. तिला वाटत होतं की तो तिथून गेला असेल, पण त्याला बसस्टॉपवर बघून ती स्तब्ध झाली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. तेवढ्यात बस आली. ती गोंधळात होती. तिला काही सुचत नव्हते. बस आल्यावर ती बसमध्ये जाऊन बसली. राहून राहून खिडकीतून ती त्याला आणि तो तिला पाहत होता. घरात पोहोचल्यावर ती खोल विचारात गेली. वारंवार त्याचे विचार, त्याचा चेहरा तिच्या मनामध्ये रेंगाळत होता. अशातच रात्र झाली. खरंच हा इतका प्रेम करतो माझ्यावर? का करतो माझ्यावर इतकं प्रेम? अशा काही अनुरुत्तीत प्रश्नांच्या विचारात ती झोपी गेली. आज एक नवीन दिवस उजाडला. ती आज लवकरच उठली होती, कारण आज तो दिवस उजाडला होता ज्या दिवसाची ती खूपच आतुरतेने वाट पाहत होती. सकाळची आंघोळ आवरून ती आरशासमोर आली. आरशात बघून स्वतःशीच म्हणाली, किती वेड्याप्रमाणे प्रेम करतोस रे तू माझ्यावर. खूपच त्रास दिला ना मी तुला. प्लीज माफ कर मला. मनातल्या मनात ती थोडी खुश होती, कारण तो चॅलेंज हरला होता. किती गर्वाने बोलला होता तो मला, असा विचार ती करत होती. तिने आज ठरवलं की आज माझ्या मनातल्या सर्व भावना मी त्याला सांगणार. तो मला किती आवडतो सगळं सगळं मी त्याला सांगेन. ती खूपच आतुरतेने नऊ वाजण्याची वाट पाहत होती. नऊ वाजताच तिने लगबगीने कॉलेजकडे निघाली.
आज आनंदाने एक वेगळी स्फूर्ती तिच्यात आली होती. एक वेगळंच हसू तिच्या ओठांची शोभा वाढवत होतं. ती बस स्टॉपवर येण्याची खूपच आतुरतेने वाट पाहत होती. तिने त्याच्यासाठी एक गुलाबाचं फूल घेतलं होतं. आज I love you म्हणण्याची प्रॅक्टिस सुद्धा केली होती. जसा बस स्टॉप जवळ येऊ लागला तसतशी तिच्या हृदयाची धडधड वाढत होती. मघांची अधीरता आता भीतीमध्ये रूपांतरित झाली होती. कॉलेजच्या बस स्टॉपवर कॉलेजचा बस स्टॉप आला. ती बसमधून उतरली. तशीच तिथे जाऊन ती गुलाबाचं फूल घेऊन उभी राहिली जिथे काल तो उभा होता. एका अनामिक भीतीने त्याच्या येण्याची वाट बघू लागली. थोड्या वेळाने तोही आला. आज त्याची सॅक थोडी जड वाटत होती. तो तिच्या जवळ आला. त्याने तिच्या हातातलं ते गुलाबाचं फूल पाहिलं नव्हतं आणि म्हणाला, मला माफ कर, मी चॅलेंज हरलो तुला पंधरा दिवसाच्या आत मिळवण्याचं. मी मनातल्या मनात हसत होती. पहिल्यांदा एक चॅलेंज म्हणून घेतलं होतं मी याला, पण नंतर नंतर मी खरंच तुझ्यावर प्रेम करून बसलो ग. मग मला मग मी ठरवलं की तुला मनातलं सगळं सांगावं. मला वाटलं की मी या पंधरा दिवसात पूर्णपणे ओळखतोय तुला. मला तुझ्या डोळ्यात माझ्याविषयी प्रेम दिसलं आणि तूही मला तितकीच ओळखतेस असं मला वाटलं होतं आणि म्हणून मी काल ते फूल घेऊन तुझ्यासाठी उभा होतो, ना की माझं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी. तू येशील आणि ते फूल हक्काने माझ्याकडून मागून घेशील. तू आलीस, फुलाविषयी चौकशी पण केलीस आणि माझ्या सांगण्याने गेलीस सुद्धा. मला वाटलं होतं तू माझ्या मनातलं ओळखशील. चॅलेंजबद्दल तर मला आज सकाळी लक्षात आलं. मी आज पुण्याला जातोय, तिथेच उरलेलं शिक्षण घ्यावं म्हणतोय. तुला शेवटचं भेटून जावं असं मला वाटलं म्हणून मी तुला भेटायला आलोय. मी निघतो. अरे थांब वेड्या, मला मलाही तुला काहीतरी सांगायचे आहे. तू मला कॉलेजच्या दुसऱ्याच दिवसापासून आवडू लागला होतास, पण मी तुला सांगू शकले नाही आणि ज्या दिवशी खरं सांगावं असं वाटलं त्या दिवशी माझा इगो आड आला. हे फूल मी तुझ्यासाठीच आणले. तिने हात पुढे करून त्याला I love you म्हटलं. तो ते फूल हात पुढे करून स्वीकारणार तेवढ्यात एक मोठी वाऱ्याची झुडूक आली आणि ती भानावर आली. मी त्या बसस्टॉपच्या शेजारी असलेल्या मेडिकल स्टोअरमध्ये काम करणारा मुलगा आहे. मी रामचंद्र काकांना म्हणजे मेडिकल स्टोअरच्या मालकांना विचारलं होतं की काका, मी इथे कामाला लागल्यापासून बघतोय की ती मुलगी दररोज त्या बसस्टॉपवर एक गुलाबाचे फूल घेऊन बरोबर दहा ते पाच या वेळात का उभी असते. त्याच्या उत्तरादाखल ते मला त्या मुलीची कहाणी सांगत होते. इथपर्यंत तिची प्रेम कहाणी ऐकल्यावर खरोखरच मला तिच्या प्रेम कहाणीबद्दल असणारी रुची खूपच वाढली होती. एकदा मी त्या मुलीकडे एका नजरेने पाहिलं आणि पुन्हा रामचंद्र काकांना उत्सुकतेपोटी विचारलं, मग त्या मुलाने तिचं प्रेम स्वीकारलं का? सांगा ना, सांगा ना काका, सांगा ना. मी खूपच अधीर झालो होतो. ते म्हणाले, अरे थांब सांगतो. काका सांगू लागले. तोही ते फूल स्वीकारण्यासाठी हात पुढे करत होता. तेवढ्यात एक अकल्पित घडलं. क्षणार्धात तो तिच्यापासून खूप लांब जाऊन पडला होता, कारण एका भरधाव येणाऱ्या फोर व्हीलरने त्याला उडवलं होतं.
ती हात पुढे करून तशीच उभी होती. तिच्या डोळ्यातला अश्रू पासवा पावसाचा थेंब आडवाच्या पानावरून घरंगळतो तसा तिच्या गालावरून घरंगळत होता. क्षणार्धात त्याचा मृत्यू झाला होता. त्याला मरून पाच वर्षे झालीत, पण तेव्हापासून आजपर्यंत ही मुलगी तिच्या शाळेच्या वेळेत दहा ते पाच इथे उभी असते, फक्त या आशेवरती की तो येईल आणि ती हे फूल त्याला देऊन त्याला I love you म्हणेल आणि तो तिला घेऊन जाईल. त्या मुलीची कहाणी ऐकून माझी आसवं दाटली होती. मनात खूपच प्रश्न उभे होते की खरंच एवढं प्रेम कोणी करू शकतं का? मी अश्रू पुसले आणि त्या मुलीकडे बघतच रामचंद्र काकांना विचारलं, पण तुम्हाला हे सर्व कसं माहीत? तेवढ्यात माझं लक्ष गेलं की त्या बस स्टॉपवरचा एक पत्रा हलत होता आणि तो पत्रा तिच्या हाताला हाताच्या कोपऱ्याला येऊन धडकला. त्याने तिच्या हातातलं ते फूल रस्त्यावर जाऊन पडलं. ते फूल घेण्यासाठी ती वाकली आणि तिलाही समोरून येणाऱ्या एका ट्रकने उडवलं. ते मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहत होतो. रामचंद्र काकांनी ते पाहताच दुकानाच्या काउंटरवरून उडी मारून तिच्याकडे धावले. मीही त्याच दिवशीने धाव घेतला. ते त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलीला आपल्या मांडीवर घेऊन रडू लागले. मी काही वेळ स्तब्ध झालो होतो. ते म्हणत होते, मुली, तुझ्या या अभागी बापाला माफ कर. तुझी काळजी मी व्यवस्थितपणे घेऊ शकलो नाही, पण तूही कुठे माझं ऐकत होतीस? तूही फक्त तुझ्या मनाचं करत होतीस. कसला वेडेपणा केलास ग तू. त्यांच्या या वागण्याने मला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. तेच त्या मुलीचे अभागी बाप होते. जर त्या मुलीने फक्त त्या एका दिवशी आपला अहंकार बाजूला ठेवून त्या वाट पाहणाऱ्या आपल्या प्रियकराला I love you हे तीन शब्द म्हटले असते तर कदाचित तो मेला नसता. कदाचित तिला त्याच्यासाठी पाच वर्षे अश्रू ढाळत त्या बसस्टॉपवर वाट पाहावी लागली नसती. कदाचित तिचा मृत्यूही झाला नसता आणि कदाचित त्या तिच्या बापाने सुद्धा तिला गमावलं नसतं. म्हणूनच तो एक दिवस किती महत्वाचा असतो. असा एक दिवस प्रत्येक प्रेमवीराच्या आयुष्यात येतो. त्याला हातचा जाऊ देऊ नका. कदाचित तुमचं प्रेम तुम्हाला मिळेल, एक स्वप्न प्रेम. म्हणूनच इगोसाठी आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्यापेक्षा आवडत्या व्यक्तीसाठी इगो सोडा.